लोकांच्या आपण प्रतिक्रिया ऐकतो. त्यांचं असं म्हणणं असतं, त्यांच्या मते की जे आपण औषधं घेतो त्यांनी उंची वाढत नाही असं त्यांचं म्हणणं असतं. यामागचं नेमकं कारण काय? आणि पुढचा माझा महत्त्वाचा प्रश्न, आयुर्वेदिक औषधांनी खरंच उंची वाढते का?
खरं म्हणजे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल किंवा युनानी औषधं असतील, तर त्यांच्याबद्दल खरंच मला काय कोणतीही कल्पना नाही आहे, कारण मी त्यांच्याबद्दल चांगली कमेंट करणं, वाईट कमेंट करणं योग्य नाही आहे. परंतु आयुर्वेदामध्ये ग्रंथातच अशी औषधं आली आहेत की जी मुलांची उंची वाढवतात. म्हणजे ज्यावेळेस आम्ही आमच्या गुरूंच्याकडे शिकायला होतो तर त्यावेळेस अशी परिस्थिती असायची की ज्या आम्ही श्लोकांचे अर्थ सरांना आमच्या विचारायचो आणि सर आम्हाला अर्थ सांगायचे. मग काही औषधांच्यामध्ये बालानामच्या अंगवर्धनाम असा उल्लेख आलेला आहे, तर त्याचा अर्थ असा होतो, आम्ही सरांना विचारायचो की सर हे या शब्दाचा अर्थ काय आहे, तर सर आम्हाला सांगायचे की बाळांची वाढ होते, बाळांच्या अवयवांची वाढ होते. मग सर आम्हाला असे त्यावेळेस सांगायचे की वजन वाढतं, म्हणजे बाळ आडवं वाढतं तसं उभंही वाढतं. मग तीच औषधं आम्ही ज्यावेळेस उंचीच्या रुग्णांना वापरायला चालू केली तर खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला वाढ पाहायला मिळाली. म्हणजे अशी बरीचशी औषधं आहेत की ज्याच्यामध्ये हा उल्लेख आलेला आहे. म्हणजे लाक्षादी गुग्गुळ असेल, प्रवाळ पंचामृत रस असेल, योगराज गुग्गुळ असेल, अशी बरीचशी औषधं की ज्याच्यामध्ये उंची वाढते असा उल्लेख हा ग्रंथामध्येच आलेला आहे. तर त्याच्यामुळे ती औषधं ज्यावेळेस आपण रुग्णांच्यामध्ये वापरतो तर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळतो.
नक्कीच. डॉक्टर, तुम्ही मगाशी बोलताना तुमच्या जिराफ किटबाबतचा उल्लेख केलेला होता, त्याबाबत आम्हाला ऐकायला आवडेल.
खरं म्हणजे आत्ता आपण बोलताना जसं औषधांचा उल्लेख केला तर